श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्या घरामध्ये काच फुटल्यास ते शुभ असते की अशुभ असते. तर शास्त्रानुसार अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या घरामध्ये तुटल्यास फुटल्यास आपल्याला त्यातून अनेक गोष्टींचा बोध होतो, त्यातून काही गोष्टी त्या सांगू इच्छितात, म्हणजे कोणत्या तरी गोष्टीची पूर्वकल्पना ती असते. तर आपल्या घरामध्ये आपल्या हातून चुकून हातातून काच पडल्यास, काच फुटल्यास काय समजावे? तर शास्त्र असं सांगतं की जेव्हा जेव्हा आपल्या घरामध्ये काच तुटते, फुटते किंवा भंग पावते तर आपल्यावर आलेले एखादे संकट त्या काचाने ते आपल्यावर घेतलेले असते. म्हणून आपल्या घरामध्ये जर का एखादा काच चुकून तुटल्यास फुटल्यास न घाबरता तो काच गोळा करून कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकून द्यावा. अशुभता असते त्या काचामध्ये फुटल्यानंतर जी अशुभता असते ती त्या काचांच्या तुकड्यांमध्ये राहिलेली असते, म्हणून ते काच उचलावे आणि कचऱ्याच्या पेटीत टाकून द्यावे. काच फुटणे हे अशुभ असते असे अनेक लोक मानतात, पण काच फुटल्यानंतर आपल्यामागे असलेली अशुभता, आपल्यामागे असलेले वाईट ग्रहण त्या काचाने आपल्यावर घेतलेले असते असे त्यामागे शास्त्र आहे. पण तुटलेला काच आपल्या घरामध्ये कधीच ठेवू नये, ते अशुभ असते. म्हणून आपला एखादा आरशाचा काच असेल किंवा कुठलाही काचेची बरणी असेल किंवा कुठलीही काचेची गोष्ट असेल ती जर का फुटलेली असल्यास, क्रॅक गेलेली असल्यास ती आपल्या घरात ठेवू नये. त्यामुळे निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये वास करायला सुरुवात करते. ती एक प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्येच राहत असते. म्हणून तुटलेला काच कधीही घरात ठेवू नये. पण काच तुटल्यास ते अशुभ नसते, शुभ असते. आपल्यावर आलेले संकट टळले असे समजावे आणि तो काच उचलून कचरापेटीत टाकावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.